नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काल अठ्ठावीस जूनला राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्री अजित पवार या अर्थसंकल्पातील तरतुदींची माहिती देत आहेत. सरकार या अर्थसंकल्पामध्ये महिला, तरुण, शेतकरी या वर्गांसाठी मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. विशेष म्हणजे याच अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेसोबत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा देखील केली आहे. या योजनेनुसार महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेचा फायदा बावन्न लाख कुटुंबियांना होणार आहे. या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. या संदर्भात आपण सर्व माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन नोटिफिकेशन्स आपल्याला सर्वात आधी मिळतील. आपल्या चॅनलवरती नुकत्याच अजून दोन तीन नवीन व्हिडिओ टाकलेले आहेत. कामगार संघटना ज्या काही आहेत त्या संदर्भात, मग त्यांची भांडी योजना जी आहे त्या संदर्भातलाही व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की असंघटित कामगारांच्यासाठी जी नवीन संघटना स्थापन केलेली आहे त्याच्यामध्ये जाण्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, कोणता फॉर्म भरावा लागतो या संदर्भातलीही माहिती आहे. आणि त्याचबरोबर नुकतीच घोषणा केलेली जी काही लाडकी बहीण योजना जो आहे या संदर्भातली सुद्धा एक नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही जाऊन तुम्ही चॅनलवरती बघू शकता. आता वर्षाला तीन सिलेंडर मोफत कुणाला मिळणार आहेत असा प्रश्न सध्या सर्वसामान्यांना पडला आहे. ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतून राज्यातील छप्पन्न लाख सोळा हजार कुटुंबांना फायदा होणार असल्याची माहिती मिळते. या महिलांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मग त्या नेमक्या कोणत्या आहेत? तर B P L ration card अर्थात पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन सिलेंडर हे तीन सिलेंडरचे पैसे हे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या माध्यमातून राज्यातील तब्बल छप्पन्न लाख सोळा हजार महिलांना याचा थेट फायदा होणार आहे. राज्यामध्ये दहा हजार पिंक रिक्षा महिलांसाठी देण्यात येतील. नवीन रुग्णवाहिका खरेदी केल्या जातील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवली जाईल. वर्षाला एका कुटुंबाला तीन सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. बचत गटाच्या निधीमध्ये पंधरा हजारहून तीस हजार रुपयांची वाढ केली जाईल. यावर्षी पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याची शासनाचा विचार आहे. व्यावसायिक शिक्षणासाठी आठ लाख रुपयांचं उत्पन्न असलेल्या मुलींना शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे. या आणि असा अशा असंख्य योजनांचा लाभ महाराष्ट्रातील महिला, त्याचबरोबर मजुरांना, आणखीन जनतेला लवकरच होणार आहे. त्यासाठी या चॅनलवरती अपडेट राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.